नमस्कार मित्रांनो, राम राम. तर मम्मीने सकाळ सकाळ उठलो नाही तोपर्यंत काम लावल्या. आणि हे बघा, एवढं काय आणायला लावलं. हे बघा, दूध, आलं, त्याच्याखाली टोमॅटो.
परी.
आणि हे जे अजून चिरणार आहे.
मला तेवढं दाखवू नकोस, कारण कायम कांदा कापत असतोय. सगळी तेच म्हणतात, नुसतं कांदा कापत असताय.
मग आता काम करताना काय, आता बरोबर त्या भाजीच्या वेळेसच व्हिडिओ करतोय म्हटल्यावर काय येणारच की.
मग तर स्कूलचा टाइम आहे, पण पसारा बघा ह्यो.
पसारा हे नेहमी कधीच आवरत नाही आणि नेहमी असंच असतं तिचं. संध्याकाळी तिने अभ्यासाला घेतली की सगळं इकडे तिकडे असतं, ते नंतर कधीच पुस्तकं आवरत नाही, दप्तर आवरत नाही. एक तर सकाळी मी लवकर उठलो तर मी आवरते, नंतर मम्मी आवरत्या, आणि नाहीच झालं तर तिला शाळेच्या वेळेत तिला जायच्या बरोबर गडबडीत तिला आवरायला लागते ते सगळं. आणि ह्यातून ती अजून तरी काही शिकलेली नाही. हे की नाही पिल्या, कशी केल्यास तू ह्यातनं काय?
जैसे थे.
जैसे थे. ते दप्तर आणायचं, कोपऱ्यात फेकायचं. आता ह्यांना पण दोष देऊन काय फायदा नाही, कारण मी पण लहानपणी असाच होतो, असाच मार खाल्लाय, लय मार खाल्लाय. बर. आता अजूनही खातो.
अजूनही खातो. बायकोचा.
नाही खात.
<laughs> बायकोचा.
बायकोचा काय बायकोचा. घर अजून आता घर आमचं घर झाडायला 2 दिवस लागतात, पण माझ्या कामामुळं घर झाडायला 4 दिवस गेलेले आहेत आणि अजून नीट सेटअप पण लागलेलं नाही आहे. त्यामुळं घर जरा अस्ताव्यस्त आहे. त्यामुळं काय करणार, पहिला सगळं आवरणार, व्यवस्थित सेटअप करणार सगळा. आणि सगळं मेन कारण ही आहे, कारण ही पाय मुरगळल्यामुळं स्लो झाल्या. आधी स्लो होती, त्यापेक्षा जास्त स्लो झाल्या. काय करायचं?
सारखं काय माझा पाय मुरगळला, पाय मुरगळलाय करताय रे. चांगला झालाय माझा पाय आता.
मग मेंदू मुरगळला.
काय करायचं परी सांग, काय मी काय केलं पाहिजे?
असं की की गल नहीं, हम कर लेंगे. हाँ.
करो.
हाँ.
सगळं करायचं, माझा पाय मुरगळलाय ना.
ए?
सगळं सगळं करायचं. सकाळ सकाळी एवढी धावपळ असत्या आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे, पण यांना आवरा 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 म्हटलं तरी आवरत नाही. निवांत आपली सगळी कामं चालू झालेली असतात, टायमिंग चालू. बघा, आवरत. नुसतं सकाळ सकाळी एवढा वैताग आणतात का नाही. आणि मलाच वर म्हणतात तुझा आवर पहिला. काय करायचं त्यांना सांगा.
खरंच आहे की मग, तुझं आवरत नाही. बघ टिकली.
काय खरंच आहे?
तुझी टिकली बघ, बघ शर्ट आहे तिकडं.
कुणाची टिकली आहे?
हे बघ.
माझी टिकली नाही आहे.
शर्टाला, कपाटाला, याला सगळीकडे टिकली असत्या.
माझी माझी खडाची टिकली आहे.
कपाळाचं सोडून सगळीकडे टिकली असत्या.
खडाची टिकली आहे का माझ्या? आवा चौवा आवा चौवा आवा चौवा.
दाखव आता, दाखव.
आता काय दाखवू?
चला, सकाळ सकाळी तुमच्या पण घरी असंच असणार आहे मला वाटते सकाळ सकाळी, की असं बसायला.
चहा ठेवलीस? चहा ठेवलीस?
हो हो राजे, चहा तयार आहे, सगळं तयार आहे.
हा, नुसते गप्पा मारायला येते तुला.
होय, गप्पा मारायला येते.
माझं हे घड्याळ चार्जिंगला कोण लावणार?
तुम्ही सगळं मीच बघायचं.
मीच लावायचं? असं काय बघताय आता?
होय होय, काय बघतास?
बघ पुन्हा ऐक की इथं खाजवाले खाजू जरा. तुला खाजवायला सांगितले मारायला. ए ए आवर की तुझ्या दोन मिनिटं नाही घालणार तू.
तर तर सुंदर असा चहा तयार झालेला आहे.
सुंदर सुंदर ए ए अगं वेण्या घाल ना परी.
हा हे जरा
तर मित्रांनो, हे जे स्मार्ट वॉच आहे ना, ह्याला याचं चार्जिंग सारखं करावं लागतंय आणि सारखं संपतंय ते, कारण असं रेज हँड गेलं की नाही लगेच संपते ना ते.
माझं
हिला म्हटलं नवीन घड्याळ घेऊया. कधी घ्यायचं का नवीन घड्याळ?
दुकानात गेल्यावर
हे हे अशी बोलते हिला.
अशी बोलते तशी बोलते, अशी करते तशी करते.
तू म्हण की आता मला कपडे घ्यायचे आहेत म्हणून, मग तुला सांगतो.
मी घ्यायचे म्हणतच नाही, मी डायरेक्ट म्हणते चल कपडे घ्यायला चल.
हां चल. तुझा नवरा आहे नाही का?
माझा नवरा गणेश मानवर आहे.
आमदार नाही आहे का तुझा?
आमदार कशाला पाहिजे, जो भी है अच्छा है.
बाबा मला लगेच घेऊन देत्या.
हां, तुम्ही सरका बाजूला, तुम्ही कुठं लाईनमध्ये यायला लागलाय?
होय.
हा होय,
हा, लगेच घेऊन देतात. फक्त लाडाचा चेहरा करायचा,
मग छड्डू का मारलायस? छड्डूचा आणि त्याचा काही संबंध आहे?
फक्त लाडाचा चेहरा करायचा म्हणजे सगळी पिघळतात.
कसं? अगो बाय गो, अगो बाय गो, शेंबडे वाटायलाच.
असं करताय बाई मला तुम्ही.
मग कसं करतोय? बरं आवर परी, झाली तुझं सॉक्स घातलीस? चला. ओ my God, ही कोणती पद्धत सॉक्स का दाखवण्याची? अगो बाई, अगो बाई, हे आवरा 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 आवरा, चला डबा द्यायचा आणि पप्पांना जाता जाता.
किती वाजले बघा.
चला.
बाय पिल्लू.
स्मार्ट. बाय.
स्मार्ट टिकली पडली तुझी स्मार्ट. जावा जावा जावा, वेळ होते.
मोठ्या पिल्लूला कोण बाय का?
बाय.
ए ये लवकर, बस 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 बस, वेळ झालाय, बस.
आता यांना जाताना तिथं शेवटपर्यंत बाय करायला लागते. <laughs>
ए चल बाय.
बाय पिल्लू. तुझी बॅग घेतलीस ना? आमचा हा रोजचा खेळ आहे. लय वेळ लावलाय आज. चिमणी तर आलेली आहे. आता चिमणीचे बाबा बघू कधी येतात.
बॅग ठेवतो मी.
जरा पण कष्ट घेत नाही शोधण्याचं, हे रोजचं आहे आमचं.
लपून बसायला का लहान आहेस बे आता? हा.
लहानच आहे मी, लहानच आहे.
लहान.
लहानच आहे.
आपण दोघं दोस्त.
दोस्त भजी खाऊ.
भजी खाऊ मस्त, एक भजा कट नाही भजीत पडला चाकू, दुकानदाराचा डाकू.
एक माझा कच्चा नाही, ते आमच्या पोरांचं असायचं.
ही चिमणी दप्तर ठेवायला आलती. नाटक करायला कधी जागी दप्तर ठेवणार नाही, पण आज दप्तर ठेवायला आलती.
हळूच म्हणते, माझ्या आधी पळायला लागला हळूच. बाबा थांबा, मी दप्तर ठेवतो. कधी नाही ते म्हटलं सूर्य उगवलाय, म्हटलं मम्मी तिथेच असणार आहे म्हणून, है की नाही?
चला आवरा, जायचंय ना आपल्याला.
चल आवरा आवरा. चहा ठेवली?
चहा तू ठेवणार होतास ना?
आल्या आल्या मीच चहा ठेवायचा, ही कुठली पद्धत आहे? बघ चहाला ठेवल्या. बायको माझे, अगं माझं ते बाय.
चहा असा
पोरगी माझी कधी म्हणलाय काय?
असा उकळून उकळून चहा असा परत खाली बसलाय गणेश.
हा,
असं उकळून उकळून असं परत खाली बसलाय.
पुन्हा एक विचारू का तुला? सिरियस गोष्ट आहे.
नको.
सांग, विचारू काय? सांग, जा विचार.
नको. विचार.
मोठी कधी होणार?
काय गरज आहे?
ते पण आहेच.
हाय का गरज?
आता दुसरं बारकं येईल आपल्याला, तो अजून बारकेच आहेस. ते विचार करायला लागले मला, हे बारकं मोठं झाल्यावर मग म्हटलं बारकं आणावं, तर हे काय, हे बारकं आहे ते बारकंच आहे, त्यामुळे बारकं कसं आणू?
अजून बारकच आहे,
हे आम्हाला एकच चुंडुकलं बास आहे.
पण मला बास नाही आहे.
तुला बास आहे.
ए तुला मस्त 10-12 लागतील. ए बस, 10-12 कुठं आणू मी?
होय होय. चला पिल्ले, आपला आवरूया.
फिर मेरे को
आपण दोघं दोस्त भजी खाऊ मस्त, भजीत पडला चाकू, दुकानदाराचा बा डाकू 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 डाकू.
दूसरा विचार करना पड़ेगा. तुम्ही दोघी काकू काकू.
आम्ही काकू आहे.
नाही बाई.
ए, काय म्हणायचंय तुला?
आणि हा माझा भाचा आहे, भाचा.
कोण?
भाचा.
ए, येडे. काय पण बडबडतेस काय?
पिल्या, you are so talented. नातात ना तुला न पण कळत नाही आज. चल आवर, चल चल. परी हूँ मैं, परी हूँ मैं गाणं लागले बघ. मुझे न छूना.
तिला सांगायला लागते परी हूँ मैं, पण आपल्या परीला सांगत नाही परी हूँ मैं म्हणून. परी हूँ मैं सारखं बोंबलत फिरत असते. परी हूँ मैं.
परी आहे ना ती, त्यामुळं मला अजिबात गाडी चालवायला देत नाही असं गणेश तो आता अलीकडं.
तुला येते का पहिला ते सांग.
का?
शिकूया शिकूया, एवढं काय त्यात, शिकूया की रे.
शिकलेली आहे मी गाडी, पण प्रॅक्टिस मध्ये नाही आहे. आता काय करायचं त्याचं?
बाबा, कान बंद करायला लागतंय.
हा का? हो.
शिकल्या म्हण बॉडी.
अव्वा, मग शिकलो नाही होय.
अरे पिल्या, आम्ही दोघांनी एकत्रच क्लास लावलेला.
ए आगावे.
लावलाय खरंय, इकडं तिकडं खो खो खेळत जाते की.
परी, तू जरा लई बोलतेस मम्माला असं वाटत नाही?
या घराला खो, त्या घराला खो, नाही तर या डबऱ्याला खो, त्या डबऱ्याला.
पिल्या, तू लई बोलायलास बाई मला आता.
लई म्हणजे केवढं, अर्धा किलो.
अर्धा किलो. गणेश, आपल्याला बरेच जण ह्याला बोलवायलात
हो. कशाला?
सेलिब्रिटी म्हणून.
तुळजापूर.
तुळजापूरला?
तुळजापूरला बरेच जण बोलवा लागल्यात.
का?
कमेंटमध्ये भरपूर जणांचे मेसेज तुळजापूरसाठी आलेत. तर मला वाटतं आपण नेक्स्ट ट्रिप, मला वाटतं आधी रायगड काढूया.
बर. तुळजापूरला जायचं. पहिला रायगडलाच जायचं मग.
हा, खरंच जाऊया, जरा गरज आहे मला पण.
नाही, खरंच जायचं.
होय, आणि उतरताना खाली उतरायचं आणि
ए, रायगडचा रोड मी आता चुकून पण चुकणार नाही, असा पाठ झालाय.
असं करायचं.
कर ग पुन्हा.
ह्या कॅमेराचा असा प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नाही आहे, ती सेटिंग माझ्या मुलगीनं आगाऊपणानं करून ठेवल्या की हात केलं की ते बंद होतं, त्यामुळे मी हात करत नाही. <laughs> हाय केलं की बंद होते. <laughs> आता तसाच बंद झालता कॅमेरा, पुन्हा चालू केलेला आहे.
करू करू.
नको, अजिबात नको. गणेश, तुला आठवतंय आपण गाडी घेण्यासाठी मी पण काय केलता?
हम्म. काय?
आठवतंय का तुला?
नाही रे.
तुला मी पण काय केलता हे आठवत नाही?
गाडीसाठी?
हा
पण
हा,
पण म्हणजे हा पुढच्या सीटवर बसणार.
मी कुठेही पप्पा चालवू देत किंवा प्रीतम गाडी चालवू दे, मी साईडच्या सीटला बस, मी कुठल्याच गाडीमध्ये पहिल्या सीटवर बसणार नाही.
वय वय, पुढे बसत नव्हतीस तू. हे नेहमी मला म्हणायचे, तिला विचारलं ना तू पुढं का बसत नाही, तर नेहमी म्हणायचे गणेशनं गाडी घेतला ना तरच मी पुढे बसणार आहे, नाहीतर मी गाडीवर पुढे बसणारच नाही म्हणायचे.
त्यामुळे मी कधीही पप्पा किंवा माझा भाऊ जरी गाडी चालवत असले तर मी कधीही पुढच्या साईडच्या सीटवर बसत नव्हते, मी नेहमी मागच बसायचे.
तिची इच्छा होती गणेशनं गाडी घेतला की त्याच्या साईडलाच बसणार ते म्हणून.
आणि आता पण बसत.
आणि आज खरोखर साईडला.
आज खरोखर गाडी घेतल्यावर साईडला मी बसलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, फीलच वेगळं असते, नवऱ्यानं गाडी चालवावं आणि आपण साईडला बसावं.
मम्मी,
फक्त हातात आता काय कुरकुरे मुरमुरे नवरा देत नाही, ही गोष्ट वेगळी. काय ग,
लई महिना झाला बसलेस.
लय महिना झाला, लय महिना बाबा मला फिरायला नव्हते का?
होय, उतर आता.
लय महिना काम आहे म्हणून चाललोय आता.
म्हणा लई म्हणा लई म्हणा.
काम आहे म्हणून चाललोय, नाहीतर मी वाटच बघावलं बाबा कधी म्हणतोय पुणे बस गाडीत चल, आज तुझा दिवस आहे, फिरून येऊया.
पुणे बस गाडी चल आज जाऊन येऊया.
शाळेला.
तर आता LC घेऊन परीचा पहिल्याच्या स्कूलमधून LC घ्यायचा होता. LC घेऊन आता आम्ही परत रिटर्न चाललोय. पण रस्त्यात एवढे खड्डे आहेत की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हे काय कळेना झालं. इतके रस्ते आहेत, कधी मतदान केलेल्याचा फायदा आपल्याला होतोय काय माहिती.
पुणे असलं काय समस्या काय बोलू नकोस.
आणि ओ <laughs> बोललं पाहिजे की नागरिक आहे आपण समाजातले,
बघ, मला एवढं माहित आहे बघ, कोण कितीही प्रामाणिकपणे जरी म्हटला मी प्रामाणिकपणे काम करतो, हा त्या कितीही आश्वासन दिला तर मला माहित आहे की आपली प्रगती ही आपल्यालाच करायला पाहिजे. कोण कुठला नेता येऊन आपली प्रगती करणार नाही.
आपल्याला
हे अरे आपली शेजारची गटर काय आपल्या घरात जिथे राहतो ना, मी लहानपणापासून बघतोय, आहे तशी आहे, जरा सुद्धा चेंज नाही.
आपल्याला करायला पाहिजेच की. हा हा तशीच.
उलट आमच्या पप्पांनी म्हणले की ते मी लहान असल्यापासून बघतोय तसेच.
हा.
आता काय सांगू,
आता आपणच पाठीमागे लागून ते करून घ्यायचंय. ह्या रस्त्याला एवढी गर्दी नसते, आज कसं काय गर्दी आहे एवढी?
अरे आज बाजार आहे मंगळवार, MIDC बंद असते ना, सगळे बिहारी वगैरे लोक आहे की नाही आज बाजार करतात,
आज MIDC बंद असते. गर्दीच गर्दी आहे,
गर्दी जाम आहे.
गर्दी जाम आहे, गर्दी जाम आहे आणि आम्ही सॉस आहे. <laughs> परी मुली कशी चालले बघ, मराठी शाळेच्या मुली.
वा वा, याला म्हणायचा डिसिप्लिन.
हो.
जे मराठीमध्ये मीडियममध्ये शिकवतात ना ते इंग्लिश मीडियममध्ये शिकवत नाही. खरी मजा ही मराठी शाळेतच मजा म्हणा किंवा जे शिस्त म्हणा. आमचे सर तर ते बांबूच्या वेताना फोडायचे आम्हाला.
आम्हाला तर लय फोडले, माझी तर हातातली अंगठी चेपलेली, असला मार खाल्लाय मी. <laughs> आणि पप्पांना सांगितल्यावर पप्पा म्हणतात करायचा अभ्यास मग.
होय, आणि आत्ताचे पालक जरा जर मारले
<laughs> आत्ताचे पालक मारायचं राहू दे, ओरडलं तरी पालकांना खपत नाही आजच्या. म्हणजे मुलं वाया गेली तरी चालतात, बिघडली तरी चालतात, पण पोरांना बोलायचं नाही काय. आम्ही पण मार खाल्लाय ना.
आम्ही तर लय मार खाल्ला. मला मी असं फळाजवळ सर आमचं डोकं नाही फळावर आपटायचं, आता
मग आत्ताच्या होय काय, आधीचे टीचरच भारी खतरनाक होते आधीचे टीचर.
डोकं कुठलं आणि टेंगुळ कुठला कळत नव्हता.
<laughs> आधी माझ्या मी आणि एकदा मध्ये जुन्या शाळेत गेले होते, अजून सुद्धा ते शिक्षक ओळखतात.
आणि तो टेंगुळ घेऊन सगळ्यांना दाखवायचं, मला टेंगुळ आले, टेंगुळ आले बघायला खरेदी.
म्हणजे टेंगुळ बघायला
हा 10-12 पोरं यायची ना अशी बघायला.
आम्ही टन्नू म्हणायचो त्याला.
टन्नू तेच टन्नू टेंगुळ.
<laughs> तुम्ही टेंगुळ म्हणायचं, आम्ही टन्नू म्हणायचो. तुम्ही काय म्हणायचा?
पुणे तुला खरं अजून पण टन्नू आलायच की.
कुठं आहे?
अय्यो
अव्वा.
This is not a Tannu.
कपाळ.
This is कपाळ.
कपाळ भारती.
तर आता इथं काहीतरी सामान उतरवत आहेत गाडीतनं, त्यामुळे आता इथं वाट बघायला लागणार आहे आपल्याला.
कारण वाटच नाही पुढे.
<laughs> कारण वाटच नाही पुढे.
ओके. त्यामुळे थोडा वेळ आपल्याला थांबायला लागणार आहे. ड्रायव्हरला हॉर्न वाजवला, ड्रायव्हर म्हणतो एक सेकंड.
एक मिनिट म्हटला तू, सेकंड कुठं? एक सेकंद.
बरं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिटात काय हलवणार आहे तो?
हा मग मग एक सेकंदात तो एक पाऊल टाकूपर्यंत एक सेकंद होईल.
10 मिनिटं जाणार आहे आत्ताच. आणि मागून जाता पण येत नाही, मागून एवढा एवढाच रोड आहे, फोर व्हीलर जातच नाही तिथे.
मग मी काय म्हणते गणेश, आपण जर फिरून येऊया.
हा.
काढतायत गाडी. <laughs> त्या कट्ट्यावर चढव म्हणा गाडी तो. <laughs> ओय ओय.
कट्ट्यावर कोण नाही जात.
हा, झुम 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 गेलं की मग असंच जातोय पिले आपण.
झुम झुम असं कर.
गाडीची पप्पी घेतोय वाटतं.
नाही.
ओ.
असं तुला झुम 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 झुम.
कोणी बघ तिकडं.
जाऊ दे, जाते, आरामात जाते, जाऊ दे. हा, जाते सर. घाल इकडे जाते बस.
Okay, thank you.
शेवट आहेस तू पण आणि तो ड्रायव्हर पण.
ड्रायव्हर पण.
तर इथं गाडी लावता येत नाहीये, कारण आता हे दुर्गा मातेसाठी त्यांची तयारी चाललेली आहे. मग गाडी आपण इकडे लावूया, इथे पण चांगला स्पेस आहे, त्यामुळे आपण तात्पुरती गाडी इथे लावू शकतो.
हे मावशीची जागा आहे आमच्या.
ही मावशीची जागा आहे आमच्या. जोपर्यंत गणेश गाडीतनं उतरत नाही तोपर्यंत मी गाडीतनं उतरत नाही. <laughs>
जरा बघ तिकडं घासून लावायचं.
लाव घास.
मला उतरायला आलं पाहिजे.
घास.
घासू.
घास. मला उतरायला आलं पाहिजे बास.
थांब.
सा.
तर मित्रांनो, स्कूलमधून आलो आहे परीच्या. आणि खरं तर मी स्कूलमधनं आलेला 4 वाजता, म्हणजे माझ्या स्कूलमधनं आलेला मी जेवतोय. खरं आज दाखला आणायचा होता, 5 वाजता ऑफिस बंद होईल म्हणून पटकन पहिला गेलो ना, दाखला भेटला. पण भूक एवढी जाम लागलं ना, आता काय असेल ते खाणार आहे. काय काय बघूया जरा. दूध आहे यात. भाजी कशात आहे पुणे? भाजी कशात आहे ग?
भाजी संपल्या.
संपली भाजी?
होय.
अभी मैं मेरे को भूख लगी है.
कुछ बना के देती हूँ.
हाँ, बना के दो जल्दी. क्या करे, भाजी संप्या, एकदम खत्म हो गया अभी मेरे को.
खतम होया म्हणजे आज काय पोटावर पडलं सुद्धा खाल्लायस आणि
हाँ, चहा बिस्किट आणायला सांगितलंस.
सांगितलं.
आता मस्तपैकी तात्पुरतं काय होईना, चहा आणि बिस्किट खाऊन आपलं मनाचं समाधान करून घेतो, सॉरी, पोटाचं समाधान करून घेतो. जल्दी जल्दी लाओ, जल्दी जल्दी.
हा, जल्दी जल्दी लाव, चालत ठेवून जरा जल्दी जल्दी.
है, मेरे को ही बोल. क्या कितनी बार बोला है मैं, आले आले चाह को रखो.
हा.
हाँ, खाली सब.
चार डिब्बे, चार पॅक चहाला.
मम्मी फिर आले आले मेरे को चहा पाहिजे असते. तू मेरे बरे मेरे साथ ये आले आल्या ए, काय?
मी आता आले आल्या ना.
हा, तू आता आल्या आल्या आम्ही गेले गेले.
तू दिन में चार टाइम चहा पी आणि म्हण. आले आले चहा लागते.
आणि म्हण. म्हण म्हण. ए, जरा बघू कसं करतेस. म्हण, सेम पेंग्विन सारखी करतेस.
मी काय असं चालतोय?
बघ आहे का, पेंग्विन म्हटलं, पेंग्विन आलं का नाही? कॅरेक्टर आलं का नाही पेंग्विनचं सांग.